तर तीनही तापापासून माणसाला मुक्ती करतो. आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक ह्या तीनही प्रकारच्या तापातून माणसाला जीवनातून मुक्त करतो. प्रत्येक जण दुःखी आहे जगामध्ये. कोणी मनाने दुःखी आहे, कोणी शरीराने दुःखी आहे, कोणी तनाने दुःखी आहे. प्रत्येक जण दुःखी आहे. कोणी पैसे नाही म्हणून दुःखी आहे, कोणी पैसे आहेत पण शरीर प्रकृती नाही म्हणून दुःखी आहे. काही काहींच्या घरामध्ये एवढी संपत्ती असते, एवढी संपत्ती असते, आज जर पेटून दिली, पेटून देऊ नये कुणाची, पण जर आज पेटून दिली तर एक महिन्याने विजेल एवढी संपत्ती काही लोकांकडे, एवढी संपत्ती. पण जेवायला बसलं तर ताटामध्ये मुगाची डाळ आणि ज्वारीची भाकरी, तिसरं खाऊच शकत नाही. याच्यासारखं दुर्दैव काय महाराज. आणि आमच्यासारखे लोक त्याच्या घरी जेवायला गेले की दहा दहा जामून ताबून खातेत महाराज. ते नुसतं टोळू टोळू बघत आहे फक्त, हे कसं खातात एवढे. अरे असून खाता येत नाही याच्यापेक्षा दुर्दैव काय. हे नसून खाणं ठीक आहे, असून खाता येत नाही. एक वाक्य बोलू का? श्रीमंताकडे भूक आहे पण जेवण, श्रीमंताकडे जेवण आहे पण भूक नाही, गरीबाकडे भूक आहे पण जेवण नाही. माझं बोलणं कळतंय ना? म्हणून कोणी प्रत्येक जण दुःखी आहे कशा ना कशा पद्धतीने, पण दुःख जावं वाटत असेल तर कथा ऐका. दुःख जावं असं वाटत असेल तर कृष्ण परमात्म्याची शरणागती करा. दुःख जावं असं वाटेल तर माझ्या गुरुदेव दत्तांची शरणागती करा. इथं शरणागती झालात ना तर तुमच्या जीवनाचा जन्म बेडा पार होणार आहे दादा. मोठा कोण? ज्याचं वय वाढलं तो मोठा, ज्याच्याकडे संपत्ती आहे तो मोठा, ज्याच्याकडे पाच पन्नास एकर जमीन आहे तो मोठा. मोठा कोण दादा? अरे आपल्यापेक्षा लहानातल्या लहान माणसालाही जो आदर देतो तो माणूस मोठा असतो. ध्यानात घ्या तुम्ही. म्हणून जर जीवनात तुम्हाला जर मोठं व्हावं असं वाटत असेल, तुमचा जर सन्मान कोणी करावा असं वाटत असेल आणि तुमचं कौतुक जर कोणी करावं असं वाटत असेल तर आपणही दुसऱ्याचं कौतुक केलं पाहिजे, आपणही दुसऱ्याला मान दिला पाहिजे आणि आपणही दुसऱ्याचं महाराज वर्चस्व आपल्या तोंडाने कौतुक केलं पाहिजे. तरच समाजही तुम्हाला किंमत देतो, तुमचं कौतुक करतो. आणि तुम्ही जर म्हणत असाल की मी पाटील आहे, मला सगळ्यांनी मान द्यावा, समाजात असं होत नसतं. ज्याचं मन मोठं आहे तो माणूस मोठा ना दादा. एक शायर खूप गोड बोलतो, किसी को दिल में बिठाना हो तो दिल बड़ा कीजिए और किसी के दिल में आपको बैठना हो तो आप छोटे हो जाओ.
वा,
तुम्ही लहान व्हा, छोटे व्हा. तुम्ही जोपर्यंत लहान होत नाही तोपर्यंत तुम्हाला दुसऱ्याच्या अंतःकरणात जागा मिळत नाही दादा. म्हणजे तुकोबारायांचे गोड प्रमाण आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, जय अंगी मोठेपणा तया यातना कठीण.
मोठं नाही, छोटं व्हायचंय. माणूस मोठा असावा पण त्याने छोटं झालं पाहिजे तर जगात किंमत आहे त्याला. तुमचं घर किती मोठं आहे हे महत्वाचं नाही, तुमचं मन किती मोठं आहे हे महत्वाचं आहे. घराला काय करतं दादा? जर माणसाचं मन मोठं नसेल तर नुसतं घर मोठं असून काय करायचं? पूर्वीच्या काळामध्ये माणसाची घरं लहान होती पण माणसाची मनं मोठी होती. एका एका घरामध्ये पन्नास पन्नास पंचवीस पंचवीस माणसं, एकमेकाला सांभाळून घ्यायचे, एकमेकाला सोबत चालायचे, एकमेकाबद्दल महाराज आदर होता. आता घरं मोठे झाले पण माणसाची मनं छोटी झाली, लहान लहान झाली माणसं महाराज. आणि एक वाक्य बोलू का? शास्त्राचा सिद्धांत आहे, माणसाचं मन व्यापक असलं की सुखाला कमी नाही आणि माणसाचं मन संकीर्ण असलं की दुःखाला कमी नाही. मन संकीर्ण झालं, छोटं झालं की दुःख जीवनामध्ये, संकीर्ण झालं की दुःखच आहे. म्हणून मन व्यापक ठेवा, मोठं ठेवा, काही फरक पडत नाही. सुतांना प्रणाम केला. सुतजी एकोणीस वर्षाचे साधू आहे. शौनकाने प्रश्न केला, महाराज बसा. आसनावरती बसले, पाद्यपूजा केली आणि विचारलं, महाराज जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. सगळे जग दुःखी आहे महाराज, असं काहीतरी सांगा जेणेकरून आमच्या जीवनातलं दुःख गेलं पाहिजे, या संसारिक लोकांच्या जीवनातलं दुःख गेलं पाहिजे, यांना आनंद मिळाला पाहिजे, असं काहीतरी सांगा. सूतजी बसले आणि सुतांचं वर्णन केलं. शौनकांनी सांगितलं की महाराज तुम्ही करोडो सूर्याप्रमाणे तुमच्याकडे ज्ञान आहे, तुमच्यातले ज्ञान किरण आमच्या अंत अंत अंधकार रूपी अज्ञान रूपी अंधकार नाहीसा करण्यासाठी तुमची ज्ञान तेजरूपी, तुमचे वाक्यरूपी, तुमचे शब्दरूपी किरण आमच्या हृदयात प्रगट करा. अज्ञान ध्वंत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुताख्यायिकता सारम मम कर नरसायनम.